माणसाचं भूतलावरचं अस्तित्व नष्ट करण्यासाठी आता एका नरभक्षक माशीचा शोध लागलाय. होय, ही माशी तुमच्या घरापर्यंत पोहोचू शकते. ही मांस खाणारी माशी नेमकी कुठे आढळली आणि या माशीमुळे नेमका कोणाकोणाला धोका आहे, या माशीचा प्रादुर्भाव कोणत्या देशात झालाय, पाहूयात सविस्तर या स्पेशल रिपोर्टमध्ये. अमेरिकेत मांस खाणारी माशी, नरभक्षक माशी संपवणार माणूस. कुठून आली ही माणूस खाणारी माशी? मांस खाणाऱ्या माशीबद्दल तुम्ही कधी ऐकलंय? होय, मांस खाणारी माशी. अमेरिकेत मांस खाणारी माशी आढळली आणि या माशीनं संपूर्ण मानवजातीचं टेन्शन वाढवलंय. अल साल्वाडोरहून परतलेल्या एका रुग्णाला न्यू वर्ल्ड स्क्रूवर्मचा प्रादुर्भाव झाला आणि अमेरिकेची आरोग्य संस्था सीडीसी सोबतच जगभरात खळबळ माजली. माणसाचं मांस खाणारी ही स्क्रूवर्म माशी नेमकी आहे तरी कशी, पाहूया. स्क्रूवर्म माशी मांस खाण्यासाठी अक्षरशः स्क्रूड्रायव्हर सारखी शरीरात घुसते, त्यामुळे त्याचं नाव स्क्रूवर्म असं पडलं. स्क्रूवर्म माशी आकारानं घरातील माशांसारखीच असते किंवा थोडी मोठी असू शकते. ही माशी निळ्या किंवा हिरव्या रंगाची असते आणि या माशीच्या मागच्या भागावर 3 काळ्या पट्ट्या असतात. या माशीचे डोळे नारंगी रंगाचे आहेत. दरम्यान ही माशी माणूस आणि प्राण्यांसाठी धोकादायक का असते आणि मानवजातीला संपवणाऱ्या या माशीचा विळखा आता जगाला कसा पडतोय, या माशीनं हळूहळू कसा उच्छाद मांडलाय पहा. मादी स्क्रूवर्म माशी प्राण्यांच्या जखमेवर अंडी घालते. अंड्यातून बाहेर पडल्यावर शेकडो अळ्या शरीरात किंवा मांसात प्रवेश करतात. जर यावर उपचार केला नाही तर यामुळे मृत्यू होऊ शकतो. जखम झालेल्या माणसाला या माशीपासून सर्वाधिक धोका आहे. उपचाराचा एकमेव मार्ग जखमेतील सर्व अळ्या काढून ती पूर्णपणे स्वच्छ करणं. वेळेत उपचार केल्यास संसर्ग पसरण्यापासून रोखता येईल. न्यू वर्ल्ड स्क्रूवर्मची प्रकरणं क्युबा, हैती, डोमिनिक रिपब्लिक आणि दक्षिण अमेरिकेतल्या देशांमध्ये दिसतायत. स्क्रूवर्म माशीचा प्रकोप 2023ला पनामामध्ये सुरू झाला, तर 2025च्या जुलै महिन्यात मेक्सिकोनं अमेरिकेच्या सीमेपासून सुमारे 595 किलोमीटर दक्षिणेकडे याचं एक नवीन प्रकरण नोंदवलं.
त्यामुळे प्राण्यांमध्ये झपाट्यानं पसरणाऱ्या स्क्रूवर्म माशीचा त्यात माणसालाही धोका आहे. त्यामुळे तुम्हाला जर जखम असेल आणि ती जखम वेळीच भरत नसेल तर अजिबात वेळ घालवू नका. तातडीनं डॉक्टरांकडे जा आणि औषधोपचार करा, कारण आता मानव जातीला एका माशीनं संकटात आणलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.